नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विट्यातील सावरकर नगर येथील जय हनुमान स्टील या दुकानाला भीषण आग लागली आहे. या भीषण आगीत एका लहान मुलीसह चौघा जणांचा होरपळून मृत्यू झालाय. आज सोमवारी सकाळी 8च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. प्लायवूडच्या साहित्यामुळे संपूर्ण 3 मजली इमारतीत अग्नितांडव झालाय. आमदार सुहास बाबर आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन बचाव कार्यात सहकार्य केलंय. मात्र भीषण आगीमुळे चौघा जणांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण विटा शहर हादरून गेलंय. विटा शहरातील सावरकर नगर परिसरात जुना वासुंबे रस्त्यावर असलेल्या विष्णू जोशी यांच्या जय हनुमान स्टील या दुकानाला आज सोमवारी सकाळी 8:15च्या सुमारास अचानक भीषण आग लागली. या भीषण आगीत एक 3 वर्षाच्या मुलीसह चौघा जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की विट्यातील विष्णू जोशी यांचे जुना वासुंबे रस्त्यावर जय हनुमान स्टील फर्निचर या नावाचे दुकान आहे. सोमवारी सकाळी अचानक या दुकानाला आग लागली. आगीच्या ज्वाला पसरत असतानाच कुटुंबातील 5 ते 6 लोक गॅलरीत येऊन मदत आणि बचाव कार्यासाठी आरडाओरडा करत असल्याचे घरासमोरील प्रत्यक्षदर्शनात दिसून आले. जय हनुमान स्टील फर्निचर दुकानाला आग लागल्याचे समजताच परिसरातील नागरिकांनी तातडीने अग्निशमन विभागाला या घटनेची माहिती दिली. या भीषण दुर्घटनेची माहिती मिळताच विटा, कडेगाव, कुंडल आणि उदगिरी शुगर येथील अग्निशमन वाहने तातडीने घटनास्थळी दाखल झाली. आग लागल्यानंतर काही वेळातच घटनास्थळी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली. तर आमदार सुहास बाबर आणि वैभव पाटील यांनी देखील तातडीने घटनास्थळावर पोहोचून प्रत्यक्ष मदत कार्याला सुरुवात केली. सुमारे 3-3.5 तासांच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आले. आगीमुळे दुकानात आणि घरात अडकलेली माणसे तातडीने बाहेर काढून दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात. मात्र या दुर्घटनेत विष्णू पांडुरंग जोशी वय 47, सुनंदा विष्णू जोशी पत्नी वय 42, प्रियंका योगेश इंगळे मुलगी वय 25 आणि सृष्टी योगेश इंगळे वय 2 यांचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर आली आहे. सावरकर नगर परिसरातील अरुणावरील अतिक्रमणे यामुळे मदत कार्यात मोठा अडथळा निर्माण झाल्याचे घटनास्थळावरून दिसून आले. मात्र काळीज पिळवटून टाकणाऱ्या या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण शहर हादरून गेल्याचे दिसून येत आहे.